सर्वांना 79, 79 वर्ष आपण स्वातंत्र्याची पूर्ण करतोय. त्यानिमित्ताने आपल्या पूर्ण सोसायटीतल्या रहिवाशांना आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि आज बोलण्यासारखं बरंच काय आहे, पण तेवढा वेळ नाही आहे. जेव्हा जेव्हा असं वाटेल आपल्याला की आपल्या स्वातंत्र्यावरती घाला घालण्याचा प्रयत्न केला जातो, त्या त्या वेळेला आपण आवाज उठवला पाहिजे. जर आपण आवाज नाही उठवला तर आज जे काय चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये याला बळ मिळेल. म्हणून आपण हा विचार करू नका की आम्ही सर्वसामान्य नागरिक आहोत, आम्हाला काय करायचंय, जे होतंय चालू देत. आपण बघायची भूमिका नाही घेतली पाहिजे, कारण आपण सगळ्या स्तरातून, सगळ्या धर्मातून, सगळ्या समाजातून आपण इथे एकत्र कॉस्मोपॉलिटन पद्धतीने जेव्हा राहतो, त्यावेळेला आपण एकमेकांच्या भावनांचा, एकमेकांच्या विचारांचा, एकमेकाच्या धर्माचा हा मानपान जपला पाहिजे. तर हेच सांगेन मी, जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतंय, कारण आज मी एक व्हिडिओ टाकलेला आहे जे कल्याण डोंबिवलीमध्ये 2 दिवसाची बंदी आणलेली आहे, त्या विषयात कोणी काय खावं काय खाऊ नये हे कम्प्लिटली त्या माणसाचा अधिकार असताना महानगरपालिकेच्या हातामध्ये असे कोणतेही अधिकार नाहीयेत की कोणी काय खाल्लं पाहिजे. तरी सुद्धा हा नियम लागू केलाय की 2 दिवस तुम्ही मासे किंवा मटण वगैरे सगळं बंद ठेवायचं, कोणी विकायचं पण नाही, कोणी खायचं पण नाही. खरं तर हा मुंबई झाला, ठाणे, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली हे आयलंड आहेत. आपण एका आयलंड वरती राहतो, समुद्र पट्टी आपल्याला लागलेली आहे आणि ह्या आयलंड वरती राहणारी जी गावं आहेत, जे इकडच्या स्थानिक भूमिपुत्र आहे, त्याचा रोजगारच मासेमारीवरती असतो. आणि अशा वेळेला ह्या आयलंड वरती आपण जेव्हा राहायला येतो त्यावेळेला आपण तिथल्या लोकांवरती हे लादू शकत नाही की अरे तुम्ही हे नाही केलं पाहिजे. अरे त्यांचा रोजगार आहे, त्यांचा धंदा आहे. म्हणजे कुठेतरी आजच्या म्हणजे 15 ऑगस्ट, उद्या गोकुळाष्टमी, स्वातंत्र्यावरती घाला 15 ऑगस्टच्या दिवशीच तिकडचे आयुक्त गोयल साहेब त्यांनी लावलेलं आहे. आपण त्यांना चॅलेंज केलेलं आहे की तुम्ही बंद करून दाखवा, तो वेगळा भाग आहे, आपण ते करायला देणार नाही. पण फक्त हाच विषय नाहीये, कोणी काय खावं त्यांचं स्वातंत्र्य आहे, फक्त हा विषय नाही. आपण समाजात राहतो, सोसायटीत राहतो, आपल्या विभागात जिथे जिथे तुम्हाला असं वाटेल की आपला आवाज दाबला जातोय, आपण बरोबर आहोत, तिथे तिथे आवाज उचलला पाहिजे आणि उचला. मी तुमच्या सोबत आहे, ते योग्य आहे त्या बाजूने मी कायम असणार आहे, जे बरोबर आहे. आणि मला इथे बोलवल्याबद्दल सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र,